नमस्कार, मी अप्पासाहेब नामद बोलतो, ज सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस. आज परवाच हो होऊन गेलेले विधानसभा इलेक्शनमध्ये आपले जत तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गोपीचंद पड पडळकर यांना भरघोस मतांना आपण निवडून दिलेले आहे तालुक्यातील जनते. आणि आज आपल्या महाराष्ट्राची निर्मिती झाली विधानसभा तेव्हापासून एकोणीसशे एक्कावन्नपासून दोन हजार चोवीसपर्यंत कुठल्याही आमदार आपल्या तालुक्यातील कुठल्या पक्षाचेही मंत्रिपद आपले दिलेले नाही. अनेक मंत्री मुख्यमंत्री होऊन गेले, कुठल्याही सरकारमध्ये आपल्या तालुक्यात मंत्रिपदाचे प्रतिनिधित्व दिलेले नाही. त्यासाठी आता आपल्या सांगली जिल्ह्यात वाळव्याचे मंत्री झाले, शिराळ्याचे मंत्री झाले, सांगलीचे मंत्री झाले, मिरजचे मंत्री झाले, कवठेमहांकाळचे मंत्री झाले, तासगावचे मंत्री झाले आणि पलूस कडेगावचे मंत्री झाले आणि त्यांच्या तालुका सर्व त्यांनी विकास करून घेतले. आपले तालुका वंचित राहिलेला आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये संपूर्ण विकास होण्यासाठी आणि जवळजवळ आपले सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपण जत तालुक्याला मंत्रिपदापासून वंचित असलेल्या तालुक्याला आपण गोपीचंद पडळकर एक धडाडी असा एक युवा नेता आहे आणि काम करण्याचा संधी त्यांच्याकडं उपलब्ध आहे आणि ते आपले राज्यातील आपले राज्याचे भारतीय जनता पक्षाचे मा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनाही सुद्धा आपण विनंती करतो, आपल्या तालुक्याला गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिपद द्यावं असं मी तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. तसेच आपले देशाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री, देशाचे नेते अमित शहाजी भाई आणि तसेच आपले भारताचे प्रधानमंत्री नरे नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा माझा विनंती आहे, आपल्या जत तालुका महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा मतदारसंघ असून एकदम मागासलेला मतदारसंघ आहे आणि एकदम दुष्काळ भागामध्ये आपण जगत आहोत आणि आपल्याकडे कुठल्याही पक्षानं कुठल्याही सरकारनं अनेक वेळा काँग्रेस सरकार असेल, आघाडी सरकार असेल, मागं भारतीय जनता पक्ष महायुतीचे सरकार असेल, आजपर्यंत कुठल्याही आमदारांना आपल्या मंत्रिपद दिलेलं नाही, आपण वंचित आहोत. तेवढ्यासाठी सगळ्यांना माझा नमस्कार, माझा विनंती आहे आपल्या जत तालुक्यातील गोपीचंद पडळकर साहेबांना एक असा चांगला व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व महत्त्व माणूस आहे आणि त्यांना तुम्ही एक चांगल्या उच्च पदाचे मंत्रिपद द्यावं आणि तालुका विकास होईल असं तालुक्यातील तमाम जनतेचं आशा आहे, म्हणणे आहे आणि तेवढ्यासाठी आपण आपल्या तालुक्याला न्याय द्यावा असं मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना माझा नम्रतेचं विनंती आहे. नमस्कार.